Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर पहा, सगळ्यांना हा प्रश्न आहे की advance account departmental account problem two most important problem आहे हा. तर यामध्ये जे सन्ड्री एक्सपेन्सेस अकरा हजार दिलेला आहे, टर्नओव्हर सेल्स आपण इथे घेतलेले आहेत, परंतु सगळ्यांना हा प्रश्न आहे की five is to four is to one हा Ratio कसा कॅल्क्युलेट करायचा. तर ते तुमच्या कमेंट मला इथे आलेले आहेत. पहा, श्रुतीने कमेंट केलेली आहे, क्वेश्चनमध्ये नाही ना, ते कसं घेतलं मॅम प्लीज सांगा. तर हेच आपण आज व्यवस्थित पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा व्हिडिओ आवडेल. तर पहा कसा कॅल्क्युलेशन करायचा तर ते तुम्हाला मी आता समजून सांगणार आहे. इथे तुम्हाला काय दिलेलं आहे प्रॉब्लेममध्ये, सन्ड्री एक्सपेन्सेस. सन्ड्री एक्सपेन्सेस किती दिलेले आहेत, अकरा हजार. म्हणजे काय झालं, हे खर्च आपल्याला काय करायचं आहे, एक्स वाय झेड हे जे डिपार्टमेंट्स आहेत याचा जो टर्नओव्हर आहे तर याच्या टर्नओव्हरवर आपल्याला काय करायचं आहे, वाटून द्यायचं आहे. तर इथे तुम्हाला समजलं पाहिजे टर्नओव्हर, सेल्सचा टर्नओव्हर किती आहे, एक्सचा आहे एक लाख पंच्याहत्तर हजार, वायचा टर्नओव्हर आहे एक लाख चाळीस हजार आणि झेडचा आहे पस्तीस हजार. तर पहा अलोकेशन ऑफ सेकंडरी एक्सपेन्सेस, ठीक आहे, हे इथे काय सांगितलेलं आहे, secondary expenses are to be allocated on the basis of turnover. जो सेल्सचा जो टर्नओव्हर आहे त्याचा तुम्हाला अगोदर Ratio कॅल्क्युलेट करायचा आहे. ठीक आहे, तर आता पहा Ratio कसा कॅल्क्युलेट करणार, तर एक लाख पंच्याहत्तर हजार आणि एक लाख चाळीस हजार आणि पस्तीस हजार, तर यात याला तुम्हाला काय करायचं आहे, भाग घालायचा आहे. आता कशा प्रकारे तुम्ही भाग घालताल, तर एक लाख पंच्याहत्तर हजार आहेत. ठीक आहे, आता इथे पहा तुम्हाला किती दिलेलं आहे, एक्सचं दिलेलं आहे, वाय डिपार्टमेंट दिलेलं आहे आणि झेड डिपार्टमेंट. तर याचा सेल्स टर्नओव्हर तुम्हाला किती किती दिलेला आहे त्यांनी, तर एक्सचा आहे एक लाख पंचा एक लाख पंच्याहत्तर हजार, वायचा किती दिलेला आहे त्यांनी एक लाख चाळीस हजार. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण समजून जाईल, सगळ्यांचा प्रॉब्लेम दूर होणार आहे. एक लाख चाळीस हजार झाला. ठीक आहे, त्यानंतर झेडचा टर्नओव्हर किती आहे, पस्तीस हजार. आता हे झालं टर्नओव्हर. ठीक आहे, इथे पहा एक्स आहे एक लाख पंच्याहत्तर हजार, वाय आहे एक लाख चाळीस हजार, झेड आहे. तर हा झाला आपला Turnover Ratio. ठीक आहे, टर्नओव्हर झाला, सेल्सचा टर्नओव्हर. तर आपल्याला काय करायचं आहे, टोटल सन्ड्री एक्सपेन्सेस किती आहेत आपले, अकरा हजार. ठीक आहे, इथे लिहून लिहून घेऊया आपण सन्ड्री एक्सपेन्सेस अकरा हजार सन्ड्री एक्सपेन्सेस आहेत. ओके, सन्ड्री एक्सपेन्सेस जे आहे, ठीक आहे, तर हे आपल्याला सेल्सच्या टर्नओव्हर रेशोप्रमाणे आपल्याला कॅल्क्युलेशन करून द्यायचं आहे. तर आता डिपार्टमेंट एक्स, वाय आणि झेड हे तुम्हाला तीन डिपार्टमेंट दिसत आहेत. हे झालं एक्स, हे झालं वाय आणि हे आहे झेड डिपार्टमेंट. ओके, तर आता याचा Ratio तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचा आहे. तर आता Ratio कसा कॅल्क्युलेशन करणार तुम्हाला माहितीच आहे. आता काय करा, पस्तीस आहे इथे लिहा, स्टेप वन स्टेप वन इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे, सन्ड्री एक्सपेन्सेस जे दिलेले आहेत, ठीक आहे, तर सन्ड्री एक्सपेन्सेस आपल्याला काय करायचं आहे, सन्ड्री एक्सपेन्सेस अकरा हजार दिले आहेत आणि ते टर्नओव्हरच्या आधारावर अलोकेटेड करायचं आहे. तर आता टर्नओव्हर किती आहे आपला, एक लाख पंच्याहत्तर हजार, एक लाख चाळीस हजार आणि पस्तीस हजार हा झाला आपला टर्नओव्हर. तर आता Ratio कॅल्क्युलेशन पहा इथे. आता आपण Ratio कसा करतो, जी संख्या लहान आहे त्या संख्येने जर एकाच संख्येने जर पूर्ण संख्येला जर भाग जात असेल तर आपण तो कॅल्क्युलेशन करत असतो, तो आपला Ratio असतो. ठीक आहे, आता पहा इथे पस्तीस हजार आहेत, तीन शून्य आहेत, आपण हे तीन शून्य कट केले. त्यानंतर एक लाख चाळीस हजारमधले तीन कट केले, तुम्हाला भागाकार करायचा तर माहितीच आहे. त्यानंतर एक लाख पंच्याहत्तरमधले तीन शून्य कट केले. ठीक आहे, तर राहिले किती, किती राहिले पहा, एकशे पंच्याहत्तर, एकशे चाळीस आणि पस्तीस. तर आता तुम्हाला सेकंड ट्रिप ट्रिक मी काय सांगत आहे, तर आता इथे पस्तीस, एकशे चाळीस आणि एकशे पंच्याहत्तर हा आलेला आहे. तर याला आणखीन कुठल्या छोट्या संख्येने भाग घा जातो का, तर ते तुम्हाला पाहायचं आहे. तर आता याला कुठल्या संख्येने भाग जाईल बरं, तर पस्तीसचा पाढा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, किंवा तुम्ही आणखीन कुठल्या संख्येने, एकाच संख्येने जर सगळ्या संख्येला भाग जात असेल पूर्ण, तर तो तुमचा Ratio तुम्हाला भेटून जाईल. तर इथे पस्तीसचा पाढा तुम्हाला मी दाखवते इथे साईडला लिहून. इथे पहा, तुम्हाला मी पस्तीसचा पाढा इथे दिलेला आहे. किती आहे, पस्तीस एक पस्तीस. मग याचा याला इथे काय येणार, खाली पस्तीसच्या पस्तीस एक पस्तीस, एक न भाग गेला याला, ठीक आहे, म्हणजे इथे एक आला. इथे काय करायचं आहे, is equal to, त्यानंतर एकशे चाळीस पस्तीसच्या पाड्यामध्ये येतं का, तर हो येतं. कुठे आहे, इथे एकशे चाळीस. ओके, एकशे चाळीसला कितीने भाग गेला, पस्तीस चोक एकशे चाळीस, तर इथे काय आला, चार आला. त्यानंतर तुम्हाला इथे is equal to द्यायचा, द्यायचा आहे. त्यानंतर इथे पहा, एकशे पंच्याहत्तर पस्तीसच्या पाड्यामध्ये आहे का, तर आहे पस्तीस पाच एकशे पंच्याहत्तर, इथे काय येईल तर पाच येईल. तर हा झाला तुमचा Ratio. ठीक आहे, five is to four is to one. तर हा Ratio तुम्हाला इथे असा कॅल्क्युलेट करायचा आहे. प्रॉब्लेममध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे तर पूर्ण जो काही Turnover आहे तुमचा सेल्सचा एक लाख पंच्याहत्तर हजार, एक लाख चाळीस हजार आणि पस्तीस हजार. ठीक आहे, तर सगळ्यात, सगळ्यात Turnover तुम्हाला इथे काय करायचं आहे, याचा तुम्हाला आधी Ratio काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही आहे अकरा हजार जे सन्ड्री एक्सपेन्सेस आहेत तर त्याला डिवायडेड टेन करून तुम्हाला प्रत्येकी भाग ते वाटून द्यायचे आहेत. तर सेकंड सन्ड्री एक्सपेन्सेस जे आहेत तर सन्ड्री एक्सपेन्सेस हे काय करायचं आहे, डिपार्टमेंटमध्ये Turnover जे आहे अकरा हजार तर त्याचं प्रपोर्शनमध्ये अलोकेटेड करायचं आहे. म्हणजे ज्याचा Turnover जास्त त्याला खर्च जास्त आणि ज्याचा Turnover कमी त्याला खर्च कमी. तर अशा प्रकारे हे तुम्हाला इथे डिवाइड करून द्यायचं आहे. तर आपला five is to four is to one हे आपला Ratio अशा प्रकारे आलेला आहे. यात काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल आणखीन कमेंट करा. तर अकरा हजार इंटू फाईव्ह, आता हे फाईव्ह कुठून आलं तर five plus four plus one हे सुद्धा मी तुम्हाला इथे नोट्समध्ये लिहून देते. थर्ड इथे पहा, five plus four plus one is equal to ten. तर हा जो आहे तर सन्ड्री एक्सपेन्सेस किती आहेत अकरा हजार इंटू, आता हे अकरा हजार झाले आपले सन्ड्री सन्ड्री एक्सपेन्सेस. ओके, तर वाय एक्स एक्सचा Ratio काय आला आपला फाईव्ह, वायचा आला आपला फोर आणि झेडचा आला आपला वन. तर याचा ratio five plus four plus one is equal to ten. तर याचं तुम्हाला अलोकेटेड प्रपोर्शन याचं अलोकेटेड करून तुम्हाला द्यायचं आहे. ज्याचा त्याचा Turnover ज्याला जास्त आहे त्याला त्याचं त्याचं वाटून तुम्हाला द्यायचं आहे. तर एक्सचा Turnover किती येईल अशा प्रकारे तुम्ही वाटून दिल्यानंतर इथे पहा एक्सचा येईल पाच हजार पाचशे, वायचा किती येणार आहे
आता हे टेन.
तर वायचा येईल चार हजार चारशे आणि झेडचा येईल एक हजार शंभर. तर अशा प्रकारे तुम्हाला हा sales ratio, sundry expenses, turnover sales इथे तुम्हाला घेऊन त्याचा Ratio कॅल्क्युलेशन करून तुम्हाला हे करायचं आहे. चॅनेलवर नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तसेच तुमचे प्रॉब्लेम अगदी सॉल्व्ह केले जातील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अडचण असेल नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.